नमस्कार मंडळी, GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आपण एकेकाळी दौडत, उड्या मारत, पायऱ्या चढत उतरत धावपळ करत होतो, पण आता काय, पाय दुखतो, पायाला आकडी येते, संध्याकाळी असं वाटतं की माझे पाय माझे नाहीतच. आणि हे वाक्य आपल्यातील बहुतेकांनी किमान एकदा तरी म्हटलेलं असेल. आणि मग काहीतरी चमत्कार घडावा अशी अपेक्षा होते. तर मित्रांनो, हा चमत्कार आपल्या घरातच लपलेला आहे, एका बादलीत आणि थोड्या मिठात. हो हो, Epsom Salt नावाचं एक मीठ मिळतं, ते कोमट पाण्यात टाकून त्यात पाय बुडवणं हा उपाय म्हणजे शरीरासाठी नाही तर आत्म्यासाठी सुद्धा एक साधना आहे. ही जी क्रॉनिक आपली जी पायदुखी असते, पाय दुखणं, सांधे दुखणं, स्नायू दुखणं पायाचे, याच्यामागे एक कारण मॅग्नेशियम या खनिजाची कमतरता हे सुद्धा असू शकते. तर मॅग्नेशियमची कमतरता का होते आणि त्याचे मॅग्नेशियम शरीरात का गरजेचं आहे ते आधी बघूयात. मॅग्नेशियम या खनिजाला शरीरातील शांत करणारा मिनरल म्हणजे the relaxing mineral असं म्हटलं जातं आणि त्याचे फायदे अगदी सर्वांगीण आहेत. पहिलं तर स्नायूंना सैल करण्यापासून हृदयाच्या ठोक्यापर्यंत, रक्तदाब नियंत्रित ठेवण्यापासून चांगली झोप येण्यासाठी मॅग्नेशियम महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. हाडं मजबूत ठेवण्यासाठी आणि कॅल्शियमच्या योग्य शोषणासाठी सुद्धा मॅग्नेशियम आवश्यक असतो. मॅग्नेशियम हे खनिज मानसिक आरोग्यासाठी देखील उपयुक्त आहे. चिंता, तणाव आणि सौम्य डिप्रेशन कमी करण्यामध्ये मॅग्नेशियमची कमतरता असल्याचं अनेक संशोधनातून दिसून आलेलं आहे. मधुमेहाच्या रुग्णामध्ये देखील इन्सुलिनचं काम सुधारण्यात आणि शरीरातील साखरेची पातळी संतुलित ठेवण्यासाठी देखील मॅग्नेशियम मदत करते. आणि शिवाय ज्येष्ठ नागरिकांमध्ये दिसणाऱ्या रेस्टलेस लेग सिंड्रोम, झोपेचा अभाव, पायाला आकडी येणे, पाय दुखणे या त्रासांवरही मॅग्नेशियमचा सकारात्मक परिणाम होतो. म्हणूनच आपण मॅग्नेशियम हे आपल्या आहारात, जीवनशैलीत आणि गरज असल्यास उपचारातही मॅग्नेशियमला जागा देणं अत्यंत गरजेचं आहे. तर आता आपण ज्या एप्सम सॉल्टचा उल्लेख केला ते म्हणजे नेमकं काय, ते कुठं मिळतं आणि त्याची किंमत किती असते हे पाहूयात. पहिलं Epsom Salt म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट. हे दिसायला साखरेसारख्या थोड्या मोठ्या पारदर्शक क्रिस्टलसारखं असतं आणि हे मूळतः इंग्लंडमधील एप्सम या गावात सापडलं म्हणून याला Epsom Salt असं नाव पडलं. पण हे आपल्या शरीरासाठी औषधी गुणांनी परिपूर्ण असणारं नैसर्गिक खनिज आहे.
हे मीठ त्वचेवरून शरीरात शोषलं गेलं की शरीराला मॅग्नेशियमचा त्वरित फायदा मिळतो. म्हणूनच स्नायूंची आकडी, पायांची सूज, थकवा आणि निद्रानाश यावर एप्सम सॉल्ट फूट सोक म्हणजे पाय बुडवणे हा एक अतिशय प्रभावी उपाय मानला जातो. तर हे सॉल्ट तयार तर इंग्लंडमध्ये होतं, पण ते कुठे मिळतं? तर हे बहुतांश ऑनलाईन ई-कॉमर्स वेबसाईट जसं की ॲमेझॉन झालं, फ्लिपकार्ट झालं, यावरती उपलब्ध असतं. तसंच काही केमिस्ट, मेडिकल स्टोअर्स आणि ऑर्गॅनिक प्रॉडक्ट शॉप्समध्ये देखील सहज उपलब्ध असतं आणि काही आयुर्वेदिक दुकानामध्ये याचे वेगवेगळे सुगंधित प्रकारही मिळतात. किंमत किती असते? एप्सम सॉल्टची किंमत साधारण 80 ते 200 रुपये प्रति 500 ग्रॅम या दरम्यान असते. आणि ही किंमत का बदलते? तर ब्रँड आणि शुद्धतेनुसार त्याची किंमत थोडीफार बदलते. ढोबळमानाने धरलं तर साधारण 1 किलो एप्सम सॉल्टसाठी आपल्याला 150 ते 350 रुपये लागू शकतात आणि या एवढ्या 1 किलोमध्ये आपण 10 ते 15 वेळा आपल्या पाय बुडवून ठेवण्यासाठीच्या उपचाराकरिता ते पुरू शकतं. शास्त्रीय भाषेत सांगायचं झालं तर एप्सम सॉल्ट म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट जे त्वचेच्या माध्यमातून आपल्या शरीरात शोषलं जातं, ते काय करतं तर ते आपल्या स्नायूंना सैल करतं, नसांवरील तणाव कमी करतं, झोप सुधारतं आणि शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकायला मदत करतं. त्यामुळे पाय दुखतायत, आकडी येते, झोप लागत नाही, तर मग फक्त 15 मिनटं एका बादलीमध्ये कोमट पाणी आणि 1 कप हे एप्सम सॉल्ट, बस. एका टबमध्ये कोमट पाणी घ्यावं, त्यात 1 कप एप्सम सॉल्ट किंवा जर ते नसेलच तर मग सेंधा नमक टाकावं, त्यात पाय बुडवून 15 ते 20 मिनटं डोळे मिटून बसावं. किंवा तुम्ही कोणती TV बघत असाल किंवा मोबाईल बघत असाल किंवा काही पुस्तक वाचत असाल तर त्या दरम्यानही तुम्ही पाय त्याच्यात बुडवून ठेवू शकता. बाहेर काढून मऊ टॉवेलनं पाय पुसावेत आणि हवं असल्यास थोडं खोबरेल तेल लावावं. आणि हे झालं तर म्हणजे एखाद्या फूट मसाजपेक्षा, म्हणजे जो आपण बाहेर करतो त्याच्यापेक्षा कमी खर्चात पण अधिक सुखद आणि आपल्या पायांना आराम देणारा असा अनुभव आपल्याला मिळू शकतो. आता आपण आधी म्हटल्याप्रमाणे मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे हे होतं, तर या उपचारामुळे पायाला ते मॅग्नेशियम पायाची त्वचा ते सोक करून घेईल किंवा शोषून घेईल आणि त्यातनं मॅग्नेशियम मिळेल. पण आपल्या आहारातून देखील मॅग्नेशियम वाढवणं गरजेचं असतं आणि त्याच्यासाठी नैसर्गिक उपाय काय आहेत तर सेंद्रिय अन्न आणि हिरव्या पालेभाज्या जसं पालक, मेथी, संपूर्ण धान्य जसं की ज्वारी, बाजरी, नाचणी, रागी, सुकामेवा व बिया म्हणजे बदाम, अक्रोड, तीळ, फ्लॅक्सीड्स, डाळी व कडधान्य जसं की मूग, चवळी, राजमा किंवा डार्क चॉकलेट ज्याच्यात 70% कोको असतो, हेही एक सौम्य पण उपयुक्त असे मॅग्नेशियमचे स्रोत आहेत. पाणी आपल्या ह्याच्यातलं चांगलं असेल, जमिनीतलं शुद्ध असेल तर काही पिण्याच्या पाण्यात नैसर्गिक मॅग्नेशियम देखील असतं. मंडळी, आपण वयानं मोठं झालो, आपण आता साठी ओलांडली तरी शरीराला आराम देणं ही काही चैन नाही तर ती गरज आहे. आपल्याला दुसऱ्यांची सेवा करायची आहे, आपलं आयुष्य अजून आनंदात जगायचं आहे, तर मग सुरुवात पायापासून का नको? जर ही पायदुखी आपली वर्षानुवर्ष चालत आलेली असेल आणि त्यांनी आपल्या दैनंदिन कामकाजात किंवा आपल्या आरामामध्ये खंड पडत असेल, झोपेमध्ये झोप व्यवस्थित होत नसेल, तर हा उपाय करून पाहणं अगदीच गरजेचं आहे. त्यामुळे कोमट पाण्यात बुडवलेले, एप्सम सॉल्टच्या पाण्यात बुडवलेले पाय हे केवळ थकवा घालवतात असं नाही, तर संपूर्ण मन देखील शांत करतात. हे एक छोटंसं ध्यान आहे ज्यात शरीर, श्वास आणि आत्मा असे एकत्र येऊ शकतात. त्यामुळे जगातल्या मोठमोठ्या स्पा थेरपी ज्याची किंमत काहीच्या काही असते त्या देखील या आपल्या घरगुती थेरपी पुढे फेल ठरतात. त्यामुळे ज्यांना हा त्रास आहे पायदुखीचा त्यांनी नक्कीच हे एकदा ट्राय करून बघावं. एक सूचना अशी की जे मधुमेही आहेत, ज्यांना डायबेटिक जे लोकं आहेत किंवा ज्यांना त्वचेचा कसला संसर्ग आहे किंवा त्वचेची काहीतरी जखम असेल तर त्यांनी मात्र डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच हा उपाय करावा. बाकी ज्यांना पायाला कोणतीही जखम नाही किंवा बाकी कोणताही त्रास नाही त्या लोकांनी हा उपाय आवर्जून करून पाहण्यास हरकत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा, तुमचा अनुभव कमेंटच्या रूपाने आम्हाला सांगा आणि आपण जर GoldAgeGyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन विषयासह नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.